तर सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया लॅपरोस्कोपी म्हणजे काय. यामध्ये जर ट्यूबमध्ये पाणी भरलेलं असेल, हायड्रोसल्पिंक्स असेल तर आपल्याला ती ट्यूब कट करता येते. तर लॅप्रोस्कोपीचा फायदा असा.
Subscribe to our YouTube channel and press the bell icon so that you don't miss any important updates related to infertility.
नमस्कार, मी doctor Bharti, centre head, Indira IVF, Chhatrapati Sambhajinagar. मित्रांनो, आज मी तुम्हाला लॅप्रोस्कोपीचे फर्टिलिटी ट्रीटमेंटमध्ये असणारे महत्त्व या विषयावरती माहिती देणार आहे. तर सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया लॅपरोस्कोपी म्हणजे काय. तर लॅपरोस्कोपी एक सर्जरी आहे ज्याच्यामध्ये दुर्बिणी पेशंटच्या पोटामध्ये गेलेली असते आणि आतल्या पोटाच्या आतल्या बाजूचे जे अवयव असतात ते आपल्याला डायरेक्ट त्याचं आपल्याला निरीक्षण करता येतं. तर हा टेलिस्कोप आहे, त्याची साईज 10 mmची असते. हा आपल्या बेंबीमधून, पेशंटच्या बेंबीमधून आतमध्ये टाकला जातो आणि डायरेक्ट पोटाच्या आतल्या भागाचं आपल्याला ऑब्झर्वेशन करता येतं. तर कुठले अवयव जे आहेत ज्याचं आपल्याला लॅप्रोस्कोपीनी निरीक्षण करता येतं, त्यामध्ये स्त्रियांमध्ये गर्भपिशवी आणि अंडाशय, ओव्हरी आपण ज्याला म्हणतो, आणि फॅलोपियन ट्यूब्स हे अवयव आपल्याला लॅप्रोस्कोपीनी बघता येतात. त्यामध्ये ओव्हरीच्या काही व्याधी असतात, जसं ओव्हेरियन सिस्ट असेल, फॅलोपियन ट्यूबच्या काही व्याधी असतात ज्याला हायड्रोसॅल्पिंक्स आपण ट्यूबमध्ये पाणी भरलेले असं म्हणतो, किंवा गर्भाशयाच्या व्याधी असतात ज्याच्यामध्ये फायब्रॉइड असतील, एंडोमेट्रियोसिस असेल, तर ह्या व्याधींचं आपल्याला डायग्नोसिस या लॅप्रोस्कोपीने करता येतं. तर काही व्याधी अशा आहेत की त्याची ट्रीटमेंट सुद्धा आपल्याला लॅप्रोस्कोपीने करता येते, त्याच सेटिंगमध्ये आपण ती ट्रीटमेंट करू शकतो. यामध्ये जर ट्यूबमध्ये पाणी भरलेलं असेल, हायड्रोसॅल्पिंक्स असेल तर आपल्याला ती ट्यूब कट करता येते किंवा क्लिप करता येते किंवा पूर्ण ट्यूब आपल्याला ती काढून टाकता येते. ह्याचा फायदा आपल्याला IVFचा रिझल्ट वाढवण्यामध्ये होत असतो. ट्यूबमध्ये जे भरलेलं पाणी आहे ते गर्भासाठी एक प्रकारचं विष असतं आणि ते पाणी त्या गर्भाला लागू देत नाही, म्हणून इम्प्लांटेशन फेल्युअरचं आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळतं ज्यांच्यामध्ये हे हायड्रोसॅल्पिंक्स असतात. ओव्हेरियन सिस्ट असेल तर आपल्याला सिस्टेक्टॉमी करता येते लॅप्रोस्कोपीने. जर फायब्रॉइड्स असतील, ज्याला आपण मायोमा म्हणतो, तर हे फायब्रॉइड सुद्धा आपल्याला लॅप्रोस्कोपीनी बाहेर काढता येतात. सर्वायकल स्टिच आपण काही पेशंट्समध्ये सेकंड ट्रायमिस्टर ऑबॉर्शन्स होतात, रिपीटेड ऑबॉर्शन्स होतात, ज्यांच्यामध्ये सर्वायकल इनकॉम्पिटन्स असतो, ह्यामध्ये आपल्याला गर्भधारणेच्या पूर्वी सर्विक्सचं तोंड आपल्याला बांधता येतं स्टिच टाकून, त्याला आपण सर्वायकल इन्सर्क्लाज असं म्हणतो, ते सुद्धा आपल्याला लॅप्रोस्कोपीने करता येतं. तर लॅप्रोस्कोपीचा फायदा असा की पेशंट्सला जास्त वेळ हॉस्पिटलमध्ये राहण्याची गरज नसते. मॉर्निंगला ॲडमिशन झाल्याच्या नंतर बरेच डॉक्टर्स तुम्हाला इव्हिनिंगपर्यंत या प्रोसिजरनंतर तुम्हाला डिस्चार्ज देतात.
तर लॅपरोस्कोपी ही मिनिमल इन्व्हेजिव्ह प्रोसिजर असते, ज्याच्यामध्ये फार मोठं चिरफाड करण्याची गरज नसते आणि कमी जागेतून हा कॅमेरा आतमध्ये जातो आणि तुमची सर्जरी कमी त्रासामध्ये तुम्हाला पूर्ण करता येते. धन्यवाद.
For more information, visit our website www.indiraivf.com or call 1-800-309-4410. Keep following us and leave your fertility-related questions in the comments below and get answers from Indira IVF doctors.